नमस्कार, मी संदीप घुगे. आम्ही परभणीवरून आलो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शपथविधीसाठी आम्ही आलो होतो. हा कार्यक्रम एक अत्यंत उत्कृष्ट असा उत्तम कार्यक्रम झाला आहे. आम्ही त्याच्याबद्दल समाधानी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी भानुदास मनोहर वाळके, एस टी मोर्चा जिल्हाध्यक्ष परभणी. आणि आम्ही या उपसरपंचासाठी आमच्या मेघनादिदी साकोरे विधानसभा जिंतूर सेलू मतदारसंघातून आलो आहोत आणि खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शपथविधी झाला आहे आणि आम्ही तो उत्साहात साजरा सुद्धा केला आणि खूप आम्हाला बरं वाटतं.
बोला.
आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदावरती आमचे लाडके नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, यासोबतच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, सोबतच अजितदादा पवार साहेब यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आजच्या शपथविधी समारंभासाठी जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातून आमचे लाडके आमदार सन्माननीय मेघना साकोरे बोर्डीकर तसेच माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली बरेचसे कार्यकर्ते आज या शपथविधी समारंभासाठी उपस्थित झालेले आहेत. आज खूप चांगल्या प्रकारे आजचा शपथविधी समारंभ समारंभ झालेला आहे.
बोला बोला.
व्हिडिओ घेता म्हणलं तुम्ही?
कुठून आला ते? हा, कुठून आला ते सांगा.
आम्ही सगळे नांदेडहून आलो आहे. महाराष्ट्राच्या एकविसाव्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र सरिता गंगाधर फडणवीस यांनी सलग तिसऱ्यांदा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. त्यांच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी आम्ही नांदेड जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहोत. महाराष्ट्राच्या जनतेने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीच्या महायुतीला प्रचंड असा कौल दिला असून तीन चतुर्थांशपेक्षा जास्त जागा या पंधराव्या विधानसभेत महायुतीने जिंकल्या आहेत. आम्ही आत्ताच अभूतपूर्व असा सोहळा शपथविधीचा पाहून आलो. त्या शपथविधी सोहळ्याला देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आदरणीय नेते अमितभाई शहा, राजनाथ सिंगजी, जे पी नड्डाजी, तसेच आदरणीय गडकरी साहेबासहित महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे देखील उपस्थित होते. आपल्या माध्यमातून मी तमाम महाराष्ट्राच्या जनतेला आभार व्यक्त करतो की त्यांनी महायुतीच्या या सरकारला प्रचंड असं बहुमत दिला. धन्यवाद.
बोला बोला.
आज महायुतीच्या वतीने मुख्यमंत्री व उप- उपमुख्यमंत्री या दोघांच्या शपथविधीचा सोहळा संपन्न झालेला आहे. भाजप महिला मोर्चाच्या सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य या उपस्थिती सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलो होतो. तुळजापूर विधानसभेचे आमचे कार्यसम्राट आमदार आदरणीय राणादादा प्रचंड अशा मताने विजयी झालेले होते आणि त्यांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही आज या ठिकाणी आलो. आम्हाला अतिशय आनंद झाला की आमच्या भाजपचा मुख्यमंत्री देवाभाऊ झाला, याचा आम्हाला मनातून आनंद झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचा.
हेळी.